नमस्कार मंडळी, चला तर आज आपण एकदम खुसखुशीत अशी शंकरपाळी बनवणार आहोत, ती पण मैदापासून न बनवता गव्हाच्या पिठापासून बनवणार आहोत. बघू शकता काय मस्त अशी जबरदस्त ही शंकरपाळी तयार झालेली आहेत. आता कशा उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत आणि मुलांना अधूनमधून काहीतरी खायला हवं असतं, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीची शंकरपाळी एकदम हेल्दी पद्धतीची नक्की करून बघा आणि क एक दोन ते तीन महिने सहज टिकतात, त्यामुळे तुम्ही सहज बनवून ठेवू शकता. मधल्या वेळेत छोट्याशा भुकेसाठी सुद्धा चांगलीच पर्याय म्हणून ही शंकरपाळी बनवली जाऊ शकते. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तर या वाटीने मी दोन वाट्या भरून गव्हाचं पीठ घेत आहे. तर ही शंकरपाळी जी आहे ती तीन ते चार महिने सहज हवाबंद डब्यामध्ये टिकतात, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीची शंकरपाळी नक्की बनवून ठेवा. किंवा आता स्कूलसुद्धा चालू होतील काही दिवसांनी, तेव्हासुद्धा तुम्ही अशा पद्धतीची शंकरपाळी तुम्ही डब्याला शॉर्ट टिफिनसाठी देऊ शकता. चला तर दोन वाट्या इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार म्हणजे चिमूटभर इथे मीठ टाकून घ्यायचं. आता दोन वाट्या जर पीठ असेल तर इथे एक वाटी साखर साखर घेतली तर एक वाटी इथे पाणी घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी केलं तरी देखील चालणार आहे, परंतु इथे मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. चला तर एक वाटी साखर एक वाटी पाणी घेतलेलं आहे एकत्र करून. आता अर्धी वाटी आपल्याला इथे साजूक तूप घ्यायचं आहे. साजूक तुपामुळे आपली शंकरपाळी एकदम खुसखुशीत तयार होतात, अजिबात सोडा टाकण्याची गरज पडत नाही. तर वितळल्यावरती ही अर्धी वाटी तूप होईपर्यंत मी तूप घेतलेलं आहे, ते सुद्धा ह्या पाण्यामध्ये साखरेमध्ये मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला फक्त साखर वितळून घ्यायची आहे. आता मी गॅसवर पातेला ठेवलेला आहे आणि फक्त साखर वितळून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा इथे इलायची पावडर टाकून घ्यायची, नाही टाकली तरी देखील चालणार आहे, परंतु मी थोडीशी टाकून घेतलेली आहे. आता फक्त आपल्याला ही साखर वितळून घ्यायची आहे. आता पाणीसुद्धा थंड झालं आहे, थोडंसं कोमट असतानाच आपलं हे पिठामध्ये ओतून घ्यायचं आणि पीठ छान मळून घ्यायचं आहे. तर एकखटी पाणी सगळं टाकून द्यायचं नाही, जसं पाणी लागेल त्यानुसारच इथे हे पाणी टाकायचं आहे. तर थोडंसं तुमचं पाणी उरू देखील शकतं, थोडंसं कमी टाकलं तरी देखील चालणार आहे. किंवा काही काही पीठ थोडंसं जाडसर असतं, ते पीठ पाण्याला शोषून घेतं, त्या एवढं पाणी लागू शकतं, परंतु इथे पीठ एकदम बारीक असल्या कारणाने माझं थोडंसं पाणी उरू शकतं. चला तर मग सगळं आता कोमट असतानाच आपण हे पीठ छान असं मळून घेणार आहोत. थोडं थोडं पाणी टाकूनच मळायचं आहे. एकखटी जर टाकलं तर पातळ झालं तर नंतर शंकरपाळी व्यवस्थित जमत नाही किंवा मग ती नरम पडू शकतात किंवा व्यवस्थितसुद्धा येणार नाहीत. त्यामुळे आपलं शंकरपाळीचं पीठ हे निब्बरच मळायचं आहे, कडक मळायचं आहे. चला तर मग थोडं थोडं पाणी घालून मी सगळं पीठ हे मस्त छान असं एकजीव करून मळून घेतलेलं आहे. अगदी सोप्या पद्धतीने बनवलेली आहे, सहज कोणत्याही वेळेला तुम्ही ही बनवून तयार करू शकता. अगदी रात्रीचं जेवण झाल्यावर सुद्धा तुम्ही बनायला घेतली तरीसुद्धा ही बनवून तयार होतात. अगदी सोप्या पद्धतीने बनवलेली आहे आणि एकदम पौष्टिक आहे. घरच्या गव्हाच्या पिठाची आपण ही बनवलेली आहे, अजिबात मैद्याचा वापर केलेला नाही इथे. चला तर मग आता थोडं थोडं पाणी घालून छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. तर खूप मस्त लागतात, एकदम खुसखुशीत तयार होतात, बिस्किटाप्रमाणेच लागतात. ही तुम्ही नक्की बनवून बघा या पद्धतीची. सकाळच्या चहासोबतसुद्धा तुम्ही शंकरपाळी खाऊ शकता, खूप मस्त लागतात.
आणि मुलांनासुद्धा भरपूर आवडतील, एकदम पौष्टिक आहे. चला तर मग आता इथे मस्त आपलं पीठ मळून झालेलं आहे. जास्त पाणी टाकायचं नाही, पातळ झालं तर शंकरपाळी व्यवस्थित येणार नाही, त्यामुळे थोडंसं निब्बरच पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे. बघू शकता एकदम निब्बर मळलेला आहे. आता सगळं ताटाला पुसून घ्यायचं आहे, म्हणजे सगळं पीठ वगैरे व्यवस्थित पुसून घेतलं की एकदम पीठ एकदम व्यवस्थित होतं. बघू शकता एकदम मस्त मऊ व्हायला सुरुवात झालेली आहे. जर जास्तच निब्बर झालं असेल तर थोडंसं पाणी टाकून तुम्ही पुन्हा मळून घेऊ शकता किंवा थोडंसं दूध टाकलं तरी देखील चालणार आहे. चला तर मग इथे पीठ छान असं मळून झालेलं आहे. असंच मी एक पाच मिनटं झाकून ठेवणार आहे, जास्त वेळसुद्धा ठेवणार नाही. तर पाणी बघू शकता एकदम अर्धा कपापेक्षा सुद्धा कमी इथे पाणी उरलेलं आहे, म्हणजे सगळं पाणी मला इथे लागलेलं आहे. तर हे पाणी तुम्ही कशालाही वापरू शकता. चला तर मग आता आपलं पीठ इथे मळून झालेलं आहे. एक पाच मिनटं ठेवलं, लगेच चपातीच्या आकाराचे ते गोळे घ्यायचे, तयार करायचे आणि आपल्याला हे लाटून घ्यायचे आहे. लाटताना पीठ अजिबात लावायचं नाही, थोडंसं तूप लावलं तरी देखील चालेल, परंतु पिठामध्ये अजिबात बुडून हा उंडा घ्यायचा नाही. चला तर मग आता इथे मस्त चपात्या लाटून घेऊयात आणि जास्त पातळ लाटायची नाही तर जाडसरमधून ठेवायची, म्हणजे शंकरपाळी एकदम खुसखुशीत तयार होतील. जर पातळ पीठ जर लाटलं तुम्ही हा उंडा तर शंकरपाळी कडक होऊ शकतात. चला तर मग थोडंसं जाडसरमधून आपण याला लाटून घेऊयात आणि त्यानंतर आपण शंकरपाळी कट करून घेणार आहोत. जसे आकार द्यायचे शंकरपाळ्यांना त्या पद्धतीचे आकार देऊन तुम्ही कट करू शकतात, गोलसुद्धा कट करू शकतात किंवा मग कापणीच्या आकाराचे सुद्धा डायमंड शेपमध्ये कट करू शकतात किंवा मग जो रेग्युलर शंकरपाळ्याचा आकार असतो चौकोनी त्या आकारामध्ये सुद्धा कट करून घेऊ शकतात. चला तर इथे आता लाटून घेतलेला आहे, बघू शकता एवढी जाडीची मी ठेवलेली आहे. आता कडा कापून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपण शंकरपाळी एकदम छोट्या आकारामध्ये कट करून घ्यायची. छोट्या आकारामध्ये कट केली का दिसायला सुद्धा व्यवस्थित दिसतात आणि खायला सुद्धा सोपी जातात. चला तर मग अशा पद्धतीचे लाईनी मारून घ्यायच्या आहे उंड्यावरती चाकूच्या सहाय्याने आणि शेवटचा भागसुद्धा काढून टाकायचा, म्हणजे त्याची शंकरपाळीचा आकार व्यवस्थित येणार नाही. चला तर मग एकदम चौकोनी आकारामध्ये छोटे छोट्या साईजची इथे शंकरपाळी कट करून घेऊयात. एकदम छोट्या साईजची इथे शंकरपाळी कट केलेली आहे, जास्त मोठीसुद्धा चांगली वाटत नाही, एकदम छोट्या आकारामध्ये मस्त दिसतात. चला तर मग सगळी शंकरपाळी इथे कट करून घेऊयात. खूप मस्त लागतात ही शंकरपाळी, नक्की बनवून बघा आणि तुम्हीसुद्धा या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मुलांना छोट्याशा भुकेसाठी असोत किंवा मग सकाळच्या चहासोबत असोत खूप मस्त लागतात. चला तर मग सगळी शंकरपाळी याच पद्धतीने लाटून आणि कट करून घेऊयात. एकदम मस्त आकार आलेले आहे. जास्त पातळ जर पीठ मळलं तर आकारसुद्धा व्यवस्थित येणार नाही, त्यामुळे पीठ थोडंसं निब्बरच ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीची शंकरपाळी कट करून घेतलेली आहे, एकदम छोट्या छोट्या आकारामध्ये बघू शकता या पद्धतीची. आता सगळी याच पद्धतीने आपण कट करून घेणार आहोत. तर इथे शंकरपाळी सगळी कट करून घेतलेली आहेत या आकारामध्ये. आता गॅसवर कढाई ठेवली, तेल टाकून घेतलं, तेल गरम झालं की शंकरपाळी तळून घ्यायची आहे. शंकरपाळी तळताना गॅस हा कमी ठेवायचा आणि कमी गॅसवर शंकरपाळी मस्त तळून घ्यायची आहेत. गॅस जर फुल ठेवला तर तेल जर तापलेलं असेल जास्त तर शंकरपाळी वरून एकदम लालसर होऊ शकतात आणि आतमध्ये कच्चे राहू शकतात, त्यामुळे गॅस हा कमी करायचा आणि मग शंकरपाळी छान अशी तांबूस रंगावरती किंवा ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायची आहेत. तर बघू शकता मस्त तळायला सुरुवात झालेली आहे. आता इथे गॅस मी कमी केलेला आहे.
तर एकदम झटपट तयार होतात, अजिबात वेळ लागत नाही आणि तुम्ही सुद्धा बनवून बघा या पद्धतीची, खूप मस्त लागतात ही शंकरपाळी. चला तर मग आता शंकरपाळ्यांना मस्त रंग आलेला आहे. अजून एक दोन तीन मिनिट मी असंच कमी गॅस ठेवून यांना तळून घेणार आहेत. अजिबात ही मऊ पडत नाही किंवा कडक देखील होत नाही, एकदम खुसखुशीत बनतात. तर गव्हाच्या पिठाची शंकरपाळीसुद्धा खूप मस्त लागतात, एकदम मैद्याच्या शंकरपाळ्यासारखीच लागतात, त्यामुळे बनवून बघा या पद्धतीची. चला तर मग शंकरपाळी इथे मस्त तळून झालेली आहेत. आपण आता यांना काढून घेऊयात. रंगसुद्धा मस्त आलेला आहे, कुणी म्हणणार सुद्धा नाही की ही गव्हाच्या पिठाची शंकरपाळी आहेत, खूपच मस्त झालेली आहेत. चला तर मग शंकरपाळी मस्त काढून घेऊयात आणि डबल ते तिप्पट अशी ही शंकरपाळी फुगलेली आहेत आणि एकदम अशी खुसखुशीत झालेली आहेत. चला तर मग शंकरपाळी काढून घेऊयात आणि सगळी शंकरपाळी याच पद्धतीने तळून घेऊयात. तर एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने बनवलेली आहे, तुम्हीसुद्धा बनवून बघा या पद्धतीची शंकरपाळी आणि कशी होतात ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. चला तर मग शंकरपाळी मस्त इथे काढून घेतलेली आहे आणि सगळी शंकरपाळी याच पद्धतीने तळून घेतलेली आहेत. एकदमच अशी बिस्किटासारखी खुसखुशीत झालेली आहेत, चविष्ट बनलेली आहेत. सगळी शंकरपाळी आता तळून घेतलेली आहेत. सगळे शंकरपाळी आपली इथे तळून झालेली आहेत. अगदी कमी गॅस ठेवायचा आणि कमी गॅसवरच ही शंकरपाळी आपल्याला छान अशी तळून घ्यायची आहेत. फुल गॅस केला तर शंकरपाळी वरून करपू शकतात आणि आतमध्ये कच्ची राहू शकतात, त्यामुळे गॅस हा कमीच ठेवायचा आणि थोड्या वेळाने ढवळत राहायचा आहे, हलवत राहायचा आहे शंकरपाळ्यांना आणि मस्त रंग आला की मग आपल्याला यांना काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता काय मस्त दिसत आहे, एकदम मस्त कलरफुल शंकरपाळी इथे तयार झालेली आहेत. अजिबात जास्त लाल दिसत नाही किंवा पांढरीसुद्धा दिसत नाही, अगदी परफेक्ट असा कलर आलेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही शंकरपाळ्याची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा इतरांसोबत आणि तुम्हीसुद्धा या पद्धतीची खुसखुशीत अशी शंकरपाळी नक्की बनवून बघा. तर बघू शकता तुम्हाला एक तोडून देखील दाखवली, एकदम मस्त अशी खुसखुशीत झालेली आहे, लगेच तुटली गेलेली आहे. याच्यावरूनच कळतं की शंकरपाळी किती मस्त अशी झालेली असतील. तर या पद्धतीची शंकरपाळी नक्की बनवून बघा. मस्त लेअरसुद्धा आलेल्या आहेत आणि आतमध्ये मस्त अशी तळली गेलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. या पद्धतीची शंकरपाळी नक्की बनवून बघा आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये मुलांच्या छोट्याशा भुकेसाठी किंवा मग सकाळच्या नाश्त्यासाठी चहासोबत खाण्यासाठी नक्कीच बनवून ठेवू शकता. अगदी तीन ते चार महिने ही शंकरपाळी हवाबंद डब्यामध्ये सहज टिकतात. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत.